Sindhudurg जिल्ह्यामधील तरुणाला नग्न करून त्याची हत्या करण्यात आली आहे आणि या प्रकरणामधील शिवसेनेचा तो आका नेमका कोण आहे असा सवाल माजी आमदार Viabhav Naik यांनी केलेला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. Sindhudurg जिल्ह्यातील परिस्थिती बीडपेक्षा गंभीर असल्याचा आरोप सुद्धा नाईक यांनी केलाय.
सगळ्यांचे दितला. हा,
कुडाळमधील बिडवाडकर हा तरुण 22,000 रुपये देऊ शकला नाही आणि म्हणून त्याचा खून करण्यात आल्याचा आरोप नाईकांनी केलाय.
माझे देणा पैसे असच ना? हा, बाकीचे पैसे खर्च घेऊन पळालास ते खर्च केलं ना?
आणि तसंच त्याचा नग्न अवस्थेमधला व्हिडिओ त्यांनी फेसबुक पेजवरून शेअर केलाय.
मग खंय गेले पैसे?
खून करणारा आरोपी शिवसेनेचा पदाधिकारी असून त्याला स्थानिक आमदार वाचवण्याचा प्रयत्न करतायत, पोलिसांवर दबाव टाकला जातोय असा आरोपही Viabhav Naik यांनी केलाय.
सांगते आता सांग, खंय गेले पैसे ते? खंय गेले ते आता सांग. हो,
दरम्यान या प्रकरणामधील मुख्य आरोपीसह त्याचे 3 साथीदार सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत.
पण ह्या 5-6 वेळा झाला. कसा तसा लोकांचे सगळ्यांचे पैसे.
बिडवाडकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर सिद्धेश शिरसाट आणि त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण, हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे.
सदर आरोपींनी या युवकाला, अपहृत युवकाला कुडाळमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातारा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 302, 120 ब आणि 201 असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहे.
Zee 24 Taas.